श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करून देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, ही स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला सेवेकरी कसा असावा याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्ही पण स्वामींची सेवा करत असाल तर नक्कीच तुम्ही या गोष्टी पाळल्या पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया. अडचणीत सापडलेल्या गरजू व्यक्तींना तसेच अपंगांना मदत करणे हा सेवेकरी धर्म आहे. आपल्याकडून जी पण काही मदत होत असते ती स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात. आपण केलेलं कार्य स्वामींना समर्पित करणे म्हणजे निस्वार्थी भावनेने केलेले कार्य आपण समजले पाहिजेत. आपण गरजून केलेल्या मदतीचा उल्लेख करणे अथवा ज्याला सहकार्य केले त्यांच्याकडून स्वतःच्या स्तुतीत किंवा आपण एखाद्यावर फार मोठे उपकार केले आहे असे समजून घेणे म्हणजे स्वतःतील अहंकार वाढवल्याचे लक्षण होय. जो स्वतःला सेवेकरी मानतो तो कधीच कळत नकळत दुसऱ्यांचे मन दुखवणार नाही. अशा गोष्टी तो करत असतो. स्वतः त्रास सहन करून दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम सेवेकरी करतो. कधीही कोणाला खाऊ घातलेले अथवा आर्थिक मदत केलेले वारंवार काढणे म्हणजे स्वतःच्या संपत्तीचा अहंकाराला आला आहे असे समजावे. कोणाचीही मस्करी करणे, कमी समजणे, त्यांची निंदालस्ती करणे, सतत नाव ठेवणे, टाकून पाडून बोलणे हे सेवेकऱ्यांचे लक्षणे नसतात. लहानपणापासून ते मोठ्या वृद्ध व्यक्तीपर्यंत प्रत्येकासोबत विनम्रतेने वागावे आणि त्यांचा आदर करावा ही सेवेकऱ्यांची लक्षणे असतात. ज्यावेळेस आपण कोणालाही केलेली मदत काढत असतो तसेच कोणाचीही मस्करी, निंदा करत असतो, आपण केलेली सर्व सेवा त्या व्यक्तीकडे जात असते. आपण नंतर असे म्हणतो की आम्ही कितीही सेवा केली तरी आमची समस्या सुटत नाही. म्हणून स्वामींना तुमच्या सेवेबरोबर मन आणि चारित्र्य देखील समर्पित करा आणि स्वतःचे आत्मपरीक्षण करा.
प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. म्हणून कोणाबद्दलही खरी परिस्थिती न जाणता आपले चुकीचे मत, गैरसमज आपणच स्वतःच्या मनात निर्माण करू नये. त्यामुळे आपण सतत द्वेषाच्या अग्नीत जळत असतो. याचा मानसिक तसेच शारीरिक त्रास स्वतःला त्रास करून घ्यावा लागतो. आपण एकच गोष्ट लक्षात ठेवावी, आपल्या पण अडचणीच्या काळात कधीतरी आपल्याला कोणीतरी मदत केली आहे आणि ती स्वामींमुळेच आपल्याला प्राप्त झाले आहे. म्हणूनच आज आपण दुसऱ्या कोणाला तरी मदत करण्याच्या परिस्थितीत आहोत हे समजावे. त्यामुळे आपण कधीही स्वतःत अहंकार निर्माण करू नये. कधीही कोणालाही खाऊ घातलेले काढणे तसेच माझ्यामुळे त्याचे सर्व चांगले झाले आहे असे म्हणत राहणे आपण केलेल्या सर्व मदतीचे पुण्य कमी करणे होते. कधीही कोणालाही खाऊ घातले काढणे तसेच माझ्यामुळे त्याचे सर्व चांगले झाले आहे असे म्हणत राहणे म्हणजे आपण केलेल्या मदतीचे पुण्य कमी करणे होय. केलेल्या मदतीचे काहीतरी परतफेड मिळावी म्हणून अपेक्षा ठेवणे याला स्वार्थीपणा म्हणतात. तसेच एखाद्याला जाणून बुजून त्रास देणे अशा लोकांच्या पाठीशी कधीही स्वामी समर्थ नसतात असे समजावे. म्हणून करता आणि करविता तूच एक समर्था, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. करता आणि करविता तूच एक समर्था, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. याप्रमाणे जीवन जगावे तेव्हा स्वामी कृपा होते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मी सांगितल्याप्रमाणे सर्व स्वामी भक्तांनी, स्वामी सेवेकरांनी या गोष्टी पाळाव्यात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.